Ekpatri Kalakar Parishad आणि निळू फुले कला अकादमी यांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. प्राथमिक फेरी अतिशय जल्लोषात 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये एक नाही दोन नाही 59 कलाकारांनी स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि वयाचा विचार न करता सगळ्या स्पर्धकांनी अतिशय उत्साहाने भरभरून याला दाद दिली आणि स्पर्धा संपन्न झाली.
खास महिलांसाठीच्या असलेल्या या श्यामल करंडकचं हे चौथं वर्ष आहे. तेव्हा
अव तुमच्या त्या पुस्तकात महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरचा जगला भांडण तुम्ही छल्ल तोळीतरी छान दाखवलं, पण तुमच्या त्या पुस्तकात तुम्ही माझा तो पुढारी नवरा आणि त्याची संघटना हे जास्त दाखवलं की हो.
अगं वेडे, तुझ्या सुखातच माझं सुख लपलंय म्हणून सांगतो. मी जगत नाही माझ्यासाठी म्हणून कविता लिहितोय तुझ्यासाठी, शेवटची इच्छा मागतोय माझ्यासाठी, आयुष्यभर सुखी राहशील ना या प्रेम वेड्यासाठी, असा प्रश्न त्याने विचारला आणि शेवटी लिहिलं की काळजी करू नकोस, मी सैन्य दलात भरती होणार. मुने, त्याचं हे निर्मळ प्रेम पाहून त्या दिवशी मी त्याच्यासाठी शेवटचा ढसा ढसा रडले ग.
सरदार करदारांचे डेरे म्हणजे भांग घोट्याचे नशा नाचांचे अड्डे झालेत नुसते. इंग्रजांच्या बांधीव सामर्थ्याचा अशा अशा गोंधळांना आम्ही पाडाव करणार आहोत का? ज्या शिपायांनी आमच्यासाठी, आमच्या निशाणासाठी निष्ठेने प्राणहुती दिली त्यांच्याशी हे इमान आमचं? इंग्रजांच्या बलाढ्य फौजा दाही दिशांनी आमच्या अंगावर सरकत आहेत. या जलशाच्या गदारोळात ग्वाल्हेरच्या रस्त्यावर धडाडणाऱ्या तोफखान्यांचे आवाज आम्ही बुडवून टाकले ते कुणाच्याच लक्षात येत नाही.
पिझ्झा मागवला ना की तो डिलिव्हरी बॉय निघतो की आपला नातू मोबाईल घेऊन बसतो आणि मग सांगत असतो ना आपल्याला की इथे आला, इथे आला, आणि आपण बसतो ना त्याच्या भोवती एकत्र अर्धा तास.
मी जिथं हात ठेवतो ना त्याला काय म्हणतात मला सांगायचं. ओके, डोळे बंद कर.
बाबा, आत्ताच स्कूलवरून आले मी. एक गेम. डोळे.
ईश्वराची मर्जी असेल तर आपल्या भेटी होतीलच. खुर्द खुदा का मुलुक बादशाह का आणि अंमल राणी लक्ष्मी का. जिंकले तर पुन्हा इथेच येईल, या झाशीत, तुमच्या जवळ. त्या राणी लक्ष्मीबाईंनी मला माझ्या दुःखावर मात करून ढालीप्रमाणे सामोरं जाण्याची ताकद दिली.
अण्णा, मला नाही शिकायचं, मला नाही शिकायला आवडत. आणि तुम्ही सांगा बरं आई, मी कधी पाटी पेन्सिल तरी हातात धरली आहे का ग? मी नाही जायची पुण्यात आई, मी नाही तुला सोडून जाणार.
अहो तुम्ही मुलांनी नाही दाखवलं आत्ता आतापर्यंत माज. साडी नेसून दाखव पोरी, चालून दाखव, बसून दाखव, गाऊन दाखव, पोळी करून दाखव, पापड लाटून दाखव, पुरण घालून दाखव. बोलली तर बडबडी ना पसंत, नाही बोलली तर भूमी ना पसंत, हसली तर दातकाड काढते ना पसंत, नाही हसली तर काहीतरी प्रॉब्लेम असेल ना पसंत, शिकली तर वरचढ होईल ना पसंत, नाही शिकली तरी नापसंत नापसंत नापसंत.
झाल म्हणजे पुन्हा माती खायचं ठरवलं तूच? अगं पहिल्या वर्षी मुभा दिली ना मी तुला, दुसऱ्या वर्षी हट्ट करून भाग घेतलाय आणि आता तिसरं शेवटचं महत्वाचं वर्ष अभ्यास करायचा, करिअरवर फोकस करायचं, तर हे हे कसले गो भिकेचे डोळे लावून घेतेस?
हे चंडमुंड भंडारी जगदंबे ये, हे उद्दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे ये, मोरगावच्या मोरेश्वरा तू आशीर्वाद देणे असेल, शिंगणापूरच्या महादेवा तू डोलायला ये आणि गोमांतकच्या म्हाळसा तू बुद्धी घेऊन ये.
नाही काय राव, कोणाचा आवडता कोणाचा नावडता, बेसहाऱ्यांचा सहारा. तुम्ही सगळ्यांनी माझा कधी ना कधी कुठं ना कुठं वापर केला असेल, तोच म्या the Dandu. A the the Dandu, मराठीतला the Dandu. बोला.
एकपात्री म्हणजे काय असतं? एकपात्री म्हणजे काय असतं? काय पुण्य असलं की ते श्यामल करंडक मध्ये पाहायला मिळतं.